काल ना मी एक ट्रॅव्हलिंग ब्लॉग बघत होते. ती ब्लॉगर सांगत होती, ट्रेकिंगला जाताना जितके कमी सामान तितका प्रवास सोपा आणि सुंदर. तेव्हा मी विचार करू लागले, अगदी हेच तत्त्व जीवनात पण लागू होतं नाही? आपल्याला ना प्रवासात काय आणि आयुष्यात काय, खूप ओझं घेऊनच जगायची सवय आहे. जसं उगाचच नको असलेलं सामाजिक ओझं, मानसिक ओझं, अपेक्षांचं ओझं, नात्यांचं ओझं, दुसऱ्यांच्या दुःखाचे ओझं, मुलांच्या काळज्यांचं ओझं, आपण उगाचच त्याच्यात वाहवत जातो आणि त्यामुळे आपणच थकतो, चिडतो, गुरगुरतो आणि स्वतःलाच त्रास करून घेतो. घरातसुद्धा खूप वस्तू झाल्या ना की क्लटरिंग झाल्यासारखं वाटतं. मग आपल्याला ते डिक्लटर करावं लागतं. तेव्हाच घर मोकळं आणि सुंदर दिसायला लागतं. तसंच जीवनातही आपल्याला अनावश्यक ओझं सोडून स्वतःला हलकं करायला हवं. जितका हलका प्रवास तितके सुंदर जीवन. आणि काही वेळा ओझं घेणं आवश्यक असतं आणि महत्त्वाचंही असतं, पण तसंच ते टाकता पण आलं पाहिजे, योग्य वेळी आणि योग्य जागी. अदरवाईज आरती प्रभूंचं जे गाणं आहे की नाही, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, तशी आपली परिस्थिती व्हायची. यावरच अजून एक मला ना गोपालदास नीरज यांची पण एक रचना फार आवडली. ते म्हणतात, जितना कम सामान रहेगा उतना सफ़र आसान रहेगा, जितनी भारी गठरी होगी उतना तू हैरान रहेगा. किती खरं आहे नाही हे?